स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या म्हणजेच 2 जुलैच्या भागात मानिनी पार्थ सोबत बोलत असते, पण पार्थचं लक्ष नसतं आणि तो मानिनीवर चिडतो. तेव्हा मानिनीला धक्काच बसतो आणि पार्थला पण वाईट वाटतं आणि तो तिची माफी मागतो. तेव्हा मानिनी विचारते की काय झालंय, कशाचं टेन्शन आलंय तुला? तेव्हा काही नाही असं म्हणून पार्थ मानिनीला काहीच सांगत नाही. तेवढ्यात जीवा येतो आणि मानिनी त्याला जेवायला बसायला सांगते. तेव्हा नंदिनीला येऊ दे असं जीवा म्हणतो. तेव्हा नंदिनी येतेच आहे असं मानिनी जीवाला सांगते. तितक्यात मानिनी पार्थला काव्याविषयी विचारते. तेव्हा तिथे काव्या येते. तेव्हा काव्याला बघून जीवाला वाटतं की माझ्या पत्रातलं म्हणणं काव्याला पटलं म्हणून ती परत आली. नंतर काव्या मानिनीची माफी मागते. त्यानंतर मानिनी काव्याला सुद्धा जेवायला बसवते. तेव्हा मला आता भूक नाहीये, मी नंतर जेवतो असं म्हणून पार्थ तिथून निघून जातो. तितक्यात नंदिनी घरी येते आणि मानिनी तिला सुद्धा जेवायला बसायला सांगते. तेव्हा मी बाहेरच खाऊन आलीये, नंतर जेवीन असं म्हणून नंदिनी सुद्धा तिथून निघून जाते. तेव्हा मानिनी जीवाला विचारते की तू काही बोलला आहेस का नंदिनीला? तेव्हा जीवा नाही म्हणतो. मग मानिनी काव्याला विचारते की तुझं आणि पार्थचं काही भांडण नाही ना झालंय? तेव्हा काव्या सुद्धा नाही म्हणते. नंतर मानिनी रूममध्ये जाऊन पुन्हा एकदा त्या चौघांमधला गुंता सोडवण्याचा प्रयत्न करते आणि फार्म हाऊसवरून आल्यापासून हे चौघं विचित्र का वागतायत असं म्हणते. तिकडे नंदिनी आणि पार्थला त्यांच्या लग्नाचे क्षण आठवतात आणि त्यांना रडू येतं. त्यानंतर नंदिनी जीवाला तर पार्थ काव्याला डिवोर्स पेपर देतो. ते बघून जीवा आणि काव्याला धक्का बसतो. मालिकेच्या आगामी भागात पार्थ काव्याला म्हणतो की मी कायमची तुमची सुटका करतोय आणि नंदिनी जीवाला म्हणते की यापुढे तुम्हाला आपल्या लग्नाचा त्रास होणार नाही. तेव्हा आता जीवा आणि काव्याचा निर्णय काय असेल? मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका lagnanantarhoilachprem दररोज संध्याकाळी 7 वाजता फक्त स्टार प्रवाहवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.